मग दुसरा येईल हे जरी नाही काल, हे जर ऐकलं नाही, धावले नाही, परमार्थ केला नाही, मग दुसरा येईल तो सोटा घेऊन यम यम येईल. आणि मग काय करेल तो? मारती जोडती तोडते निष्ठीर यमाचे किंकर भोसाल. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. पुढे सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. ऐकलं नाही नाथ महाराज म्हणतात आमनं काय बाप न जावाय, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. ती पिंगळा म्हणते ए उठ, जागा हो आणि भगवंताचे चिंतन कर ना. पण ऐकत नाही लोक. मग परमार्थ करा, धावा धावा, जो धावणार त्यालाच प्राप्त होणार, जो धावणार नाही त्याला मिळणार नाही. तुम्ही धावत आले, कामधंदा उद्योग सोडला म्हणून तुम्हाला ऐकायला भेटेल. गरज सोडलं नाही, खुराडा सोडला नाही. कोणी खुराळा कोण असतं? खुराळा बरं का बाबा, आमच्या भाषेत खुराळा कोणाला म्हणतात? कोंबड्या जिथं ठेवले जातात ना त्याला म्हणतात खुराळा. असा काही काही कोंबडा गरज सोडतात नाही, पण कोंबडा तुला एक दिवस गरज सोडणं पडेल. हे जरी नाही काल एक दिवस येणार आहे, सोडावं लागणार. म्हणून बाबांनो धावा धावा, आणि जो धावणार त्यालाच मिळणार, जो धावणार नाही त्याला मिळणार नाही. म्हणून धावे त्याशी फावे, जो धावणार त्याला मिळणार. महाराज आम्ही तुमचा एकच अभंग वाचला किंवा ऐकला असं नाही, आम्ही रोज गाथा पारायण करतो, रोज रोज पारायण करतो. त्या पारायणमध्ये पारायण करत असताना असा एक अभंग सापडला मला याच्या विरोधी. इकडे म्हणतात तुम्ही धावा धावा धावा, आणि दुसरीकडे तुम्ही म्हणतात धावू नका. मग हळू हळू चला, हळू हळू चला,
हळूहळू चला, हळूहळू चला,
हळू हळू चला, हळू हळू चला,
हळूहळू चला, हळूहळू चला.
कोणी कोणाशी न बोला,
कोणाशी न बोला, कोणाशी न बोला, कोणाशी न बोला.
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी,
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी,
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी.
हळूहळू चला. तुम्हीच म्हणतात, एका बाजूला म्हणतात धावा आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात हळूहळू चला. महाराज वागावं कसं आम्ही? इकडे म्हणतात धावा, मग धावतच राहावं का? आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही असं म्हणतात हळूहळू चला, हळूहळू चालायचं का? दोन्ही तुमच्या अभंगात नवरदेव बी नावाडतस, नवरी बी नावाडतस. पंजाबी दाखवला आणि गळा बी देखाडा लाग्यात. जेले समजी तेले समजी. ठल विठ्ठल नाही भेटला म्हणून गळा काढ दिने त्याने. जाऊ दे, मला तिकडे जायचं नको. नवरदेव बी नावडो तुम्ही, नवरी बी नावडो तुम्ही. म्हणजे इकडे म्हणतात धावा, इकडे म्हणतात हळूहळू चला. मग दोघं ऐकायचे नाही, धावायचे बी नाही आणि हळूहळू बी चला. एकाच ठिकाण बसून राहायचं का? ते बी नाही. मग हे गणित कसं काय सुटेल? एका बाजूला तेच म्हणतात धावा आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात तेच म्हणतात हळूहळू चला. कसं काय सुटेल हे गणित? सुटेल का गणित? याला कोडं म्हणतात. सुटत नाही. जे सुटत नाही त्याला म्हणतात कोडं. सांगतो एखादा नमुना. तुमचं नाव? राजूभाऊ. मी तुम्हाला कोडं सांगतो, सोडायचे. माझ्या मामाच्या 100 गाई, सकाळी उठलं तर काय ना माई. म्हणजे हा नाही, 100 गाई सकाळी उठलं तर काय ना माई, काय चांदण्या, बरोबर. माझा मामा गावी गेला, दारी कोंबडा बोकड्या टांगून गेला. काय कुलूप. हो हो, तुम्हाला बी येता. जित्र कुत्र देवावर मुतलं. हो त्याने तुमले बी येस, मला वाटलं मलेच येस. <laughs> हा तुमले बी येस. हा ऐका दुसरं गोड. काळं तोंड आहे पण वानरी नाही, दोन जीव आहेत पण सर्पीन नाही, 5 पती आहेत पण द्रौपदी नाही. अशाची मी मुलगी आहे. कोण सांगतं? कुठे बघलेतलं नाही. ऐका, पटवून देतो तुम्हाला. कालिदासाची परीक्षा पाहण्यासाठी कोणीतरी प्रकांत पंडित त्यांच्या नगराकडे दरकोस मुक्काम करत जातोय. म्हणजे का हो, कालिदासाचं गाव किती लांब आहे? म्हणजे इथून आता पुढचं गाव लागेल, ते त्यांचंच आहे आणि ते 50 किलोमीटरवर आहे. तिथपर्यंत पोचला. पोचल्यानंतर दाट झाडी आणि त्या दाट झाडींमध्ये ते गाव आणि त्या गावाला लागूनच असा नाला, नदी होती लहानी नाला, आणि त्या नाल्यामध्ये अशा लहान लहान मुली, ही लहान आहे ना, 5 वर्षाची का 10 वर्षाची? 10 वर्षाची, हा तुझ्यासारखे अशा लहान लहान मुली पाणी पाणी खेळत होत्या, धुणं धुत होत्या, भांडे घासत होते, लहान लहान मुली. आणि त्यांना विचारलं, का गं मुलींनो, म्हणजे काय तुम्ही कालिदासाच्या गावाच्या? म्हणे हो बाबा, कालिदासाच्या गावाच्या आहेत. बरं इथं तुम्ही पाणी पाणी? हा म्हणे आम्ही पाणी पाणी धुणं भांडे करायला आलो आहे. बरं इथून गाव किती लांब आहे? काय विचारलं त्याने? मुलींनो गाव किती लांब आहे असं विचारलं. काही वावगं विचारलं का? काही वाईट आहे का? गाव किती लांब आहे? ती मुलगी राहिली राहिली कडक होती ती मुक्ताबाई सारखे. म्हणजे महाराज मूर्ख आहेत म्हणजे तुम्ही मूर्ख मूर्ख दिसतात. हा मी पंडित विद्वान आणि कालिदासाची परीक्षा पाहणारा साधा असेल का तो? आणि मला मूर्खामध्ये काढलं तू. कुणाची आहे तू? लाज नाही वाटत? हेच वळण लावलं का तुझ्या आईवडिलांनी? हेच कालिदासाने शिकवलं का? हो ते नाही. आता कालिदास का एवढा वल्लापूर शिकाली का? कुणाची आहे तू? मग तिने उत्तर दिलं, ऐका म्हणे बाबा, कृष्णमुखे नच वानरी, द्विजिव्हा नच मे सर्पिणी, पंचप्रिया नच मे पांचाली, पंचप्रिया नच मे पांचाली, तस्याहं कुलबालिका, मी त्याची मुलगी आहे. आता तरी लक्षात येईल. आलं का लक्षात? बोल, आता तरी येईल ना. दृष्टांत सांगितला. काढा तो नाही, कृष्णमुखे नच वानरी, काढा तो नाही, वानरींच्या तोंड काढा असतं पण मी वानरी नाही. द्विजीवा नच मी सर्पिणी, सर्पिणीला दोन जीव आहेत पण ती म्हणते सर्पिण नाही. पाच पती आहेत, द्रौपदीला पाच पती होते पण द्रौपदी नाही. अशी जी मी त्याची मुलगी आहे. कोणाला सांगा आता, कोण सांगतं? कोण कोण सांगतं? नाही आबा युवराज भाऊ, युवराज महाराज मागे घ्या तथा आहेत का? बुद्धावकर तथा आहेत का? बरे लांब. कोण सांगतं? कोणाची मुलगी कोण सांगतं बाबा तुम्ही? नाही, कदाचित महाराज लोक सांगतील, नाही मग सांगतील ना. का सांगणार नाहीत? का सांगणार नाहीत? मला माहिती आहे तुम्हाला येणार नाही, तुम्हाला येणार नाही. का येणार नाही? का येणार नाही? माले येत नाही तर तुला कथा येईल. चला पुढे. संपलं कीर्तन, संपलं. सुटत नाही गणित, तर मग काय करायचं? महाराजांनी बरोबर सांगितलं, मी कारकुनाची मुलगी आहे. कशी काय कारकुनाची मुलगी आहे? कृष्णमुखे नच वानरी, काळं तोंड आहे पण वानरी नाही, शिस्पेन्शिल शिस्पेन्शिल काळं तोंड आहे पण ती वानरी नाही का? शिस्पेन्शिलला काळं तोंड आहे, नोक आपण काढतो की नाही, तिचं काळं तोंड आहे पण ती वानरी नाही का? अशा शिस्पेन्शिलला दोन तोंड असतात खालीवर, किंवा दोन कांड्यांचा पेन, दोन जिव्हा आहेत पण ती सर्पी नाही का? अशी शिस्पेन्शिल या पाच बोटामध्ये राहते.
द्रौपदी आहे का? पंचप्रिया नचमे पांचाली, 5 पती आहेत पण ती द्रौपदी नाही. अशी सस्पेन्शियल कोणाच्या हातात राहते? कारकोनाच्या हातात. मी कारकोनाची मुलगी आहे, एवढं सोपं आहे. ठला विठ्ठल. याला म्हणतात कोडं. दुसरं कोड आणखी सांगतो. दुसरीला विचारलंय, तू कुणाची आहे का? 5 आहेत त्या, पण मला एकच सांगायची आता, जाऊ द्या जास्त वेळ देईल. ती मुलगी अशी आहे, हर हर स्मरते नित्यम बहुजीव प्रतिपालक हा अरण्य वसते नित्यम तस्याहम कुलबालिका हा. मी त्याची मुलगी आहे. तुम्ही सांगणार, तुम्हाला ऐकलं असेल कुठेतरी घासली आहे, त्यामुळे तुम्ही समज येईल. फक्त 2 मिनिटं थांबा. हर हर स्मरते नित्यम, नेहमी हर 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 भगवंताचे चिंतन चालू राहतं नेहमी अखंड. हर स्मरते नित्यम, बरं बहुजीव प्रतिपालक, अनेक जीवाचं पालन पोषण करतो. बरं तो गावात राहत नाही, अरण्यात राहतो, त्याची मी मुलगी आहे. बोला नाही, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कुठेतरी घासली आहे ना, घासली आळंदीला. सांगा, तुमच्यातलं कोण सांगतं कोणाची मुलगी? कोणाची मुलगी कोण सांगतं? कोण सांगतं? अजून जी भाऊ नाही. हर हर स्मरती नित्यम, एका वाक्यात मी यांची मुलगी आहे. यांची म्हणजे धनगराची मुलगी आहे. धनगर कसं काय धनगर? हर हर स्मरती नित्यम. धनगर शेतामध्ये राहतो, ठेलारी हऱ्या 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 हऱ्यावर बकऱ्यांना मेंढ्यांना हर हर करतो नेहमी, हऱ्या हऱ्या स्मरती नित्यम. बहुजीव प्रतिपालका, एक नाही अनेक मेंढ्या पाडतो. बरं तो गावात राहतो का? अरण्य वसती नित्यम तस्याहम कुलबालिका, मी त्याची मुलगी आहे, म्हणजे धनगराची मुलगी आहे, ठेलाराची मुलगी आहे. एवढं सोपं आहे. याला म्हणतात कोडं. हे सोडल्याशिवाय कुठं घासल्याशिवाय सुटणार नाही. याला म्हणतात कोडं. तसं या ठिकाणी कोडं आहे. कोणतं? एका बाजूला म्हणतात धावा आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात हळूहळू चला. सुटीन कसं काय कोडं? तर ते कोडं असं सोडायचं. धावा कुठून धावा? संसारातून निघताना धावा आणि परमार्थाला लागल्यानंतर हळूहळू परमार्थ करा. सुटलं कोडं. धावा, संसारातून निघताना धावा. का धावा? का धावा? त्याचं कारण आहे, या संसारात जीवन जगण्याचा कुणाचा किती वर्षाचा बॉन्ड लिहून आलेला आणलाय तुम्ही सांगा. हाय भरोसा? हाय भरोसा? हाय भरोसा? क्या भरोसा है इस जिंदगी?
इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का?
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का?
क्या भरोसा है इस जिंदगी का?
क्या भरोसा है इस जिंदगी का?
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का? क्या भरोसा है इस जिंदगी का?
क्या भरोसा है इस जिंदगी का?
श्वास रुक जाएगी चलते चलते, श्वास रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का? क्या भरोसा है इस जिंदगी. है भरोसा? भरोसा है? आहे भरोसा? घरातून निघालेले माणसं ते घरी परत येतील ही सुद्धा गॅरंटी नाही. आहे गॅरंटी? पटवून देतो.